नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ESTचे अर्थपूर्ण शब्द, जसे की NEST nest म्हणजे घरटे, BEST best म्हणजे सर्वोत्तम, NEST nest म्हणजे घरटे, REST rest म्हणजे विश्रांती, WEST waste म्हणजे पश्चिम दिशा, GUEST guest म्हणजे पाहुणे, PEST paste म्हणजे चिटकवणे, TEST test म्हणजे परीक्षा देणे, ZEST zest म्हणजे उत्साह, HE is my BEST FRIEND, He is my best friend, तो माझा सर्वोत्तम मित्र आहे. IT is a NEST, It is a nest, ते घरटे आहे.